नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर आशिष लाहोळे, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी A R T plus centre, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय अकोला या ठिकाणी कार्यरत आहे. श्रोते हो, एक डिसेंबर एक डिसेंबर हा दिन जागतिक एड्स दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दरवर्षी जागतिक एड्स दिन साजरा करण्याचा हेतू हाच असतो की आपल्याला एच आय व्ही आणि एड्स याविषयी जागरूकता वाढवण्याची आणि या आजाराविरुद्धच्या संघर्षात नवा संकल्प करण्याची संधी मिळते. हा दिवस जगभरातील लोकांना आठवण करून देतो की एड्स ही केवळ एक आरोग्य समस्या नाही, तर सामाजिक आणि मानवतावादी समस्या आहे, ज्यासाठी सर्वांनी एकत्र काम केले पाहिजे. मित्रांनो, अजूनही एड्स आणि एच आय व्ही या बाबतीत लोकांमध्ये बरेचसे गैरसमज आहेत. आज आपल्याशी बोलून हा गैरसमज दूर करण्याचा मी प्रयत्न करतोय. सर्वप्रथम आपण एच आय व्ही आणि एड्स याबाबत माहिती जाणून घेऊयात. तर एच आय व्ही आणि एड्स हे एकच आहे का? तर नाही. एच आय व्ही हा एक विषाणू आहे ज्यामुळे या आजाराची लागण होते आणि एड्स ही या आजाराची शेवटची अवस्था आहे. जर एखाद्या एच आय व्ही बाधित व्यक्तीने औषध उपचार न केल्यास तर साधारणतः पाच ते आठ वर्षापर्यंत त्याला एड्स हा आजार होऊ शकतो. H I V human immuno deficiency virus हा एक विषाणू आहे आणि AIDS acquired immuno deficiency syndrome. मित्रांनो, याला सिंड्रोम का म्हणतात? कारण हा एक आजार नसून तर आजारांचा समूह आहे आणि या शेवटच्या अवस्थेत या व्यक्तीला अगदी टी बी, बरेचसे मेंदूला आजार करणारे मेंदूज्वर, टॉक्झोप्लाझ्मोसिस असे मोठमोठे आजार होऊन ही व्यक्ती आजारी पडते आणि त्यामुळे पेशंटला एड्स हा आजार होतो. तर एच आय व्ही होण्याची कारणे कुठली? एच आय व्ही संसर्गित व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंधामुळे, एच आय व्ही बाधित रक्ताद्वारे, एच आय व्ही दूषित सुया व सिरिंजद्वारे आणि एच आय व्ही संसर्गित मातेकडून बाळाला. मित्रांनो, या चार कारणांव्यतिरिक्त इतर कुठल्याही कारणाने एच आय व्हीचा आजार पसरत नाही. उदाहरणार्थ मच्छर चावल्याने, व्यक्तीसोबत हात मिळवल्याने, त्यांचे टॉवेल कपडे वापरल्याने आणि एकत्र जेवण केल्याने, तसेच एकत्र काम केल्याने सुद्धा हा आजार पसरत नाही. संधी साधू आजार. मित्र हो, जेव्हा एच आय व्हीचा विषाणू आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो तर तो सर्वप्रथम सी डी फोर या नावाच्या पेशींवर हल्ला करतो. सी डी फोर ह्या पेशी आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती बनवणाऱ्या पेशी असतात आणि हा विषाणू नेमका याच पेशींवर हल्ला केल्यामुळे बाधित व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि विषाणूंची संख्या वाढत जाते. त्यामुळे इतर आजारांना सहज व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करण्याची संधी मिळते आणि म्हणून या आजारांना संधी साधू आजार असे म्हणतात. उदाहरणार्थ टी बी, नागिन, अतिसार, बुरशी आणि इतर गुप्तरोग.
गुप्तरोगांपैकी सिफिलिस हा फार महत्त्वाचा आजार आहे. अलीकडच्या दिवसामध्ये या आजाराचे बरेचसे रुग्ण वाढलेले आहेत. सिफिलिस हा जगभरातील सर्वात सामान्य लैंगिक संक्रमित संसर्गापैकी एक मानला जातो. जगभरात दरवर्षी अंदाजे सहा दशलक्ष नवीन प्रकरणे नोंदविले जातात. हा एक जीवाणू संसर्ग आहे जो लैंगिक आणि मातेकडून तिच्या होणाऱ्या बाळाला या मार्गाने पसरतो. जर त्यावर उपचार केले नाहीत तर गंभीर आरोग्य समस्या निर्माण होऊ शकते. सिफिलिसच्या संसर्गाचे तीन टप्पे आहेत, ज्यामध्ये पहिला टप्पा म्हणजे लिंगाच्या ठिकाणी वेदनारहित अल्सर सुरू होतात, जो सहा आठवड्यांपर्यंत टिकू शकतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये बाधित व्यक्तीला पुरळ, ताप आणि स्नायूचे दुखणे दिसून येते व त्यानंतर संक्रमित व्यक्ती लक्षणांशिवाय म्हणजे कुठल्याही प्रकारचे सिम्पटम्स न दाखवता सुप्तावस्थेत प्रवेश करतो आणि हा टप्पा बरेच वर्षे टिकून राहतो. शरीरातील सर्व अवयवांवर परिणाम करू शकतो आणि शेवटचा टप्पा, ज्याला तृतीय सिफिलिस असे म्हणतात, हा टप्पा अनेक वर्षानंतर येऊ शकतो. त्यामुळे न्यूरोसिफिलिस, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित सिफिलिस किंवा इतर आजार दिसून येतात. मित्र हो, एखाद्या व्यक्तीला जेव्हा एच I व्हीची लागण होते तर सर्वप्रथम त्यांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवतो की या आजारावर उपचार आहेत का? तर हो, या आजारावर प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये ए आर टी केंद्रामध्ये अँटी रिट्रोव्हायरल थेरपी सेंटर याद्वारे मोफत औषध उपचार दिले जातात. तसेच संधिसाधू आजारांवर देखील उपचार ए आर टी केंद्रामध्ये उपलब्ध आहेत. एखाद्या व्यक्तीला जर एच I V आणि टी बी या दोन्ही आजाराची लागण झाली असल्यास दोन्ही आजारांवर ए आर टी केंद्रामधूनच उपचार केले जातात. तसेच एच I V आणि सिफिलिस या आजारांची जर एकत्र लागण झाली असेल तर दोन्ही आजारांवर याच केंद्रांमध्ये औषध उपचार अगदी मोफत केला जातो. मग या उपचाराचा कालावधी किती असावा? ज्याप्रमाणे मधुमेह व उच्च रक्तदाब असलेले व्यक्ती कायमस्वरूपी नियमित औषध उपचार घेतात, त्याचप्रमाणे एच I V बाधित व्यक्तीला शेवटपर्यंत ए आर टी म्हणजेच अँटी रिट्रोव्हायरल थेरपी ही औषधी सुरू ठेवावी लागते. नियमित औषधाचे सेवन केल्याने एच I V बाधित व्यक्तीचे आयुष्य वाढू शकते व ती व्यक्ती चांगल्या दर्जाचे जीवन जगू शकतात. ते वारंवार आजारीही पडणार नाहीत व त्यांची प्रकृती ठीक असल्यामुळे त्यांच्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी उपजीविका चालू ठेवण्याची संधी मिळते. सी डी फोर पेशींची संख्या म्हणजेच सी डी फोर काउंट वाढतो, त्यामुळे बाधित व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते व रक्तातील विषाणूंची संख्या म्हणजेच व्हायरल लोड कमी होतो. मित्रांनो, प्रभावी उपचारांमुळे व्हायरल लोड म्हणजे विषाणूंची संख्या कमी होऊन संसर्गाचा धोका जवळपास नसतो. त्यासाठी U is equal to U म्हणजे undetectable is equal to untransmissible, म्हणजे जर व्हायरल लोड पूर्णतः कमी झाला तर व्यक्तीपासून इतर व्यक्तीला होणाऱ्या संसर्गापासून धोका कमी असतो. ही औषधी एवढी प्रभावी आहे की एच I V बाधित गरोदर मातेकडून तिच्या बाळाला होणाऱ्या एच I V संसर्गापासून बचाव करते.
पूर्वी काळी जेव्हा आजार नवीन आला होता त्यावेळेस ज्या बाळांना आपल्या आई वडिलांकडून हा आजार झाला, आज त्या व्यक्तीचे एच आय व्ही बाधित मुलीसोबत लग्न होऊन त्यांना जी मुलं जन्माला येतात ती आज निगेटिव्ह आहे. आणि हीच या औषध उपचाराची सर्वात मोठी उपलब्धता आहे की ज्यामुळे दोन बाधित व्यक्तीला होणारं बाळ हे निगेटिव्ह जन्माला येतं. जर एच आय व्ही बाधित व्यक्तीने ए आर टीची औषधे मध्येच थांबवली किंवा नियमितपणे घेतली नाहीत तर ती औषधी काम करणे बंद करतात व प्रकृती खालवण्याची शक्यता वाढते. श्रोतेहो, आपल्याला एच आय व्ही होऊ नये म्हणून काय काळजी घ्याल? तर सुरक्षित लैंगिक संबंध ठेवा, आपल्या जोडीदारासोबत एकनिष्ठ राहा, संसर्गित सुया इंजेक्शनचा पुनर्वापर टाळा. मित्रांनो, आज रोजी तरुण पिढीला आपल्या हातावरती टॅटू गोंदवण्याची आवड आहे, पण असे टॅटू गोंदवत असताना आपण काय काळजी घ्याल? पूर्वीच्या काळी यात्रेमध्ये टॅटू गोंदवत असताना एकच सुई तो सर्व व्यक्तींना वापरायचा, ज्यातून एच आय व्हीची बाधा होण्याची शक्यता असते. परंतु आता जे नवीन टॅटू गोंदवणारे व्यक्ती आहेत ते नवीन सुई वापरतात. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा टॅटू गोंदवण्याकरता एखाद्या व्यक्तीकडे जाणार तेव्हा तो व्यक्ती नवीन सुई वापरतो का याकडे लक्ष द्या. आईपासून बाळाला होणारा संसर्ग रोखा. एच आय व्ही पॉझिटिव्ह गर्भवती महिलांनी गर्भधारणेदरम्यान, प्रसूती दरम्यान आणि बाळाला दूध पाजता वेळात त्या बाळाचे संरक्षण करण्यासाठी स्त्रीनी नियमितपणे अँटी रिट्रोव्हायरल थेरपी म्हणजेच ए आर टी ही औषधी नियमित घ्यावी. सुरक्षित रक्त संक्रमण सुनिश्चित करा, म्हणजेच एखाद्या व्यक्तीला रक्त घेण्याची गरज पडल्यास ते रक्त शासन मान्य किंवा शासनाने प्रमाणित केलेल्या रक्तपेढ्यांकडूनच घ्या किंवा रक्ताव्यतिरिक्त इतर रक्ताची उत्पादने जी आवश्यक असल्यास ती सुद्धा शासनमान्य रक्तपेढीतूनच घ्यावीत. मित्रांनो, अद्याप कोणतीही लस किंवा कायमस्वरूपी उपचार उपलब्ध नसले तरी साधे प्रतिबंधात्मक उपाय या संसर्गाचा धोका प्रभावितपणे कमी करू शकतात. मित्रांनो, A R T plus centre Akola याबाबत मी आपल्याला थोडी माहिती देऊ इच्छितो की आपल्या अकोला जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी ए आर टी प्लस केंद्र दोन हजार सहा पासून कार्यान्वित आहे. या केंद्रामध्ये प्राथमिक, द्वितीय व तृतीय उपचार प्रणाली उपलब्ध आहेत. तसेच द्वितीय व तृतीय उपचार प्रणालीकरिता आपल्याकडे अमरावती, बुलढाणा, हिंगोली आणि वाशिम या चार जिल्ह्यातील एच आय व्ही बाधित व्यक्तींना ए आर टी प्लस केंद्र अकोला या ठिकाणी संदर्भित सेवा दिल्या जातात. मित्रांनो, National AIDS Control Programme N A C P हे राष्ट्रीय पातळीवरती एच आय व्ही बाधित व्यक्तींना आपल्या वेगवेगळ्या सुविधा पुरवण्यासाठी कार्यरत असते. आता राष्ट्रीय एड्स आणि लैंगिक आजार नियंत्रण कार्यक्रम असे या कार्यक्रमाचे नाव आहे. हा भारत सरकारचा एक प्रमुख कार्यक्रम आहे जो देशात एच आय व्ही, एड्स आणि सिफिलिस प्रतिबंध आणि नियंत्रणावर लक्ष केंद्रित करतो. या कार्यक्रमाने एच आय व्हीचा प्रसार कमी करण्यात आणि एच आय व्हीग्रस्त लोकांसाठी अँटीरिट्रोव्हायरल व्हायरल थेरपीची उपलब्धता वाढविण्यात लक्षणीय प्रगती केली आहे. मित्रांनो, आपल्याला सांगण्यात आनंद होईल की यावर्षी नाको म्हणजे नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशननी राष्ट्रीय पातळीवरती पंधरा ए आर टी केंद्रांची निवड केली ज्यांची कामगिरी उत्तम आहे आणि त्यापैकी पहिल्या दहामध्ये अकोला ए आर टी केंद्राचा समावेश आहे. ही बाब आपल्यासाठी गौरवाची आहे. मित्रांनो, शेवटी जाताना मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो, दरवर्षी एक डिसेंबर या दिवशी जागतिक आरोग्य संघटनेकडून एक थीम निश्चित केली जाते जी एड्सशी संबंधित सध्याच्या आव्हानांवर लक्ष केंद्रित करते. त्याचप्रमाणे यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस जागतिक एड्स दिन दोन हजार पंचवीसची थीम अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने एच आय व्ही एड्सला लढा देऊ, नवं परिवर्तन घडवू. ही थीम नुकत्याच झालेल्या निधी कपात आणि एच आय व्ही कार्यक्रमात अडथळा आणणाऱ्या संकटांसारख्या आव्हानांना मान्यता देते. या अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि दोन हजार तीस पर्यंत एड्स संपवण्याचे ध्येय साधण्यासाठी नवीन वचनबद्धता, नाविन्य आणि मानवाधिकार केंद्रित दृष्टिकोनाचे आवाहन करते. मित्रांनो, आज आपल्या मनातील जे काही एच I व्हीबद्दल किंवा एड्सबद्दल गैरसमज असतील तो दूर करण्याचा मी प्रयत्न केला. निश्चितच आपणही या मार्गदर्शनाचा योग्य तो लाभ घेऊन भविष्यात आपल्याला व आपल्या परिसरात इतर लोकांना एच आय व्हीची लागण होणार नाही यासाठी कटिबद्ध व्हाल. तसेच आपल्या मनामध्ये आणखीनही काही शंका असतील तर आपण सर्व प्रकारचे ग्रामीण रुग्णालय तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी I C T C integrated counselling and testing centre या ठिकाणी भेट देऊन आपली स्वतःची एच आय व्हीची तपासणी करून घेऊ शकता. मित्रांनो, I C T C centre व ए आर टी सेंटर या दोन्ही ठिकाणी तपासणी करणाऱ्या तसेच औषध उपचार घेणाऱ्या सर्व व्यक्तींची माहिती ही अगदी गोपनीय ठेवण्यात येते. श्रोते हो, माझ्या मार्गदर्शनातून आपल्या मनातील शंका दूर झाल्या असतील अशी मी आशा करतो. धन्यवाद.